नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी भुईमुग लागवड संपूर्ण व्यवस्थापन हे बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही ठळक मुद्दे बघणार आहेत. तर त्याच्यामध्ये भुईमुग लागवडीसाठी लागणारे हवामान, तसेच त्याच्यासाठी चांगल्या प्रकारे जमीन कशी लागणार आहे ती जमीन निवडणार आहोत. तसेच तिचे पूर्व मशागत कशी करायची ते बघणार आहोत. त्यानंतर बियाणे कसे निवडायचे, कुठल्या जाती घ्यायच्या ते बघणार आहोत. त्याच्यानंतर त्याची बीज प्रक्रिया, त्याचे प्रति एकर लागणारं प्रमाण बियाण्याचं, तसेच पेरणीचा कालावधी, पेरणी कशाप्रकारे करावी, तसेच त्याच्यानंतर खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, कीड नियंत्रण, तण नियंत्रण असे सगळ्या प्रकारचे प्रमुख मुद्दे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण माहितीचा व्हिडिओ असल्यामुळे मोठा होईल, त्याच्यामुळे आपण स्किप न करता एकाच व्हिडिओमध्ये सगळी माहिती असल्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघावा. तर शेतकरी मित्रांनो, भुईमुग लागवडीसाठी हवामान जर बघितले तर आपल्याला अठरा सेल्सिअस अंशाच्या वर तापमान असल्यास आपल्या भुईमुग पिकाला चांगल्या प्रकारे मानते. त्याच्यामुळे अठरा सेल्सिअस अंशाच्या वर तापमान असल्यास आपण आपल्या भुईमुगाची पेरणी करावी. तसेच आपल्या भुईमुग पिकासाठी जमीन निवडताना आपल्याला मध्यम ते भुसभुशीत, हलक्या हलकी असलेली, तसेच सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण जास्त असलेली जमीन आपल्याला निवडायची आहे. त्याचप्रमाणे पाण्याचा योग्य प्रकारे निचरा होणारी जमीन आपल्या भुईमुग पिकासाठी आपल्याला निवडायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तसेच त्यानंतर आपल्याला त्या जमिनीची पूर्व मशागत करताना आपल्याला तिची वीस ते पंचवीस सेंटीमीटरवरच खोल खोल नांगरणी करायची आहे. जास्त खोल नांगरणी करायची नाही, कारण जास्त खोल जर नांगरणी केलीस आपण तर तिच्यामध्ये आपल्याला भुईमुग पेरल्यानंतर भुईमुगाच्या शेंगा ह्या खालच्या थरामध्ये जातील आणि नंतर काढणीसाठी आपल्याला अवघड शेंगा आतमध्ये जमिनीत खो खोडून राहतील. त्याच्यामुळं आपल्याला आधार नांगरणी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर शेणखत असल्यास तीन दोन ते तीन ते चार टाले आपल्याला प्रति एकर शेणखत फेकून त्याच्यावर वखराच्या सहाय्याने दोन ते तीन पाळ्या द्यायच्या आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पाणी देऊन आपल्याला जमीन ही ब भुईमुग पेरणीसाठी तयार करायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बियाणे जर बघितले आपण तर बियाणे आपल्याला त्या उन्हाळी लागवडीसाठी टी ए जी चोवीस नंबर तसेच टी जी सदोतीस नंबर अशा प्रकारे आपल्याला उन्हाळी लागवडीसाठी भ टी ए जी चोवीस नंबर हे सगळ्यात चांगले बियाणे आपल्याला आपल्या इकडे चालते आणि हेच बियाणे आपण वापरायचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, त्या बियाण्याला आपल्याला बीज प्रक्रिया ही करणे तेवढेच महत्त्वाचे आहे, कारण की आपलं रोप हे पीक हे रोप अवस्थेत असताना त्याच्यावर काही कीड नियंत्रण, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव त्याच्यावर येतो व ते येऊ नये म्हणून त्याचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला त्याच्यावर बीज प्रक्रिया करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर त्याला बीज प्रक्रिया करताना आपल्याला प्रति किलो तीन ग्रॅम कार्बनडाझाईम किंवा प्रति किलो चार ते पाच ग्राम मॅन्कोझेब, तसेच जैविक नियंत्रण जर बघितलं तर प्रति किलो पाच ग्राम ट्रायकोडर्मा या प्रमाणात आपल्याला त्याला बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. हलक्या हाताने चोळून सावलीला वाळवून मगच नंतरच त्या पेरणीसाठी घ्यायचे आहे. तसेच त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्रति एकर बियाणे जर बघितले तर बारीक बियाणे जर असेल तर प्रति एकर चाळीस किलो आणि ठोकर बियाणे जर असेल तर प्रति किलो प्रति एकर पन्नास ते साठ किलो या प्रमाणात आपल्याला भुईमुग पिकाचे बियाणे आपल्या भुईमुग लागवडीसाठी आपल्याला पेरणीसाठी घ्यायचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याला त्याची पेरणी जर बघितली तर भुईमुगाची पेरणी ही पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी याच्या दरम्यान आपल्याला करायची आहे. याच याच्या दरम्यान जर आपली पेरणी झाली तर आपल्याला भुईमुग पिकाचे चांगल्या प्रकारे उत्पादन मिळते. तसेच शेतकरी मित्रांनो, भुईमुग पेरणीच्या आधी आपल्याला त्याला स्प्रिंकलरच्या सहाय्याने आपली जमीन भिजवून घ्यायची आहे आणि नंतर वापसा झाल्यानंतरच आपल्याला तिची पेरणी करायची आहे. तर पेरणी करताना आपण काही शेतकरी सुधारित तंत्रज्ञानानुसार ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करतात, तर काही शेतकरी बैलचलित ॲटोमॅटिक टिपणीच्या सहाय्यानेही प्रति पेरणी करतात, तर काही शेतकरी मोघ्यानेही पेरणी क करतात. तर आपल्याला जे योग्य वाटेल त्याप्रकारे जशी आपल्याकडे सुविधा असेल तशा प्रकारे आपण आपल्या भुईमुग पिकाची वापसा झाल्यानंतर पेरणी करून घ्यायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन जर बघितलं तर खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला प्रति एकर दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो किंवा प वीस वीस झिरो तेरा प्रति एकर पन्नास किलो घ्यायचे आहे. हे वीस वीस झिरो तेरा जर घेतलं तर आपल्या भुईमुग पिकाचा पिकासाठी सगळ्यात चांगलं मानतं, कारण की त्याच्यामध्ये सल्फर असल्यामुळं आणि भुईमुग पीक हे तेलवर्गीय असल्यामुळं आपल्याला वीस वीस झिरो तेरा हे सगळ्यात चांगलं खत आपल्याला त्यासाठी राहील. तसेच आपल्याला त्यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्ये हे घेणं गरजेचं आहे. त्यासाठी कारण की जमीन भुईमुग पिकासाठी आपण ही जमीन मध्यम ते हा आकाराची आपण निवडत असतो. याच्यामध्ये आपल्याला मायक्रोन्यूट्रनच्या अन्न सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता जाणवते व नंतर आपला भुईमुग पिवळा वगैरे पिवळा पडतो. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यासोबत काही मायक्रोन्यूट्रन घेणे गरजेचं आहे. जसे की आपण पच्चीस पंचवीस किलो Aries ॲग्रोचे Aries nutrition bag, Aries kit ही प्रति एकर पंचवीस किलो जर पेरलं तर आपल्या पिकाला हमखास आपल्या भुईमुग पिकाची चांगल्या प्रकारे उगवण होईल आणि उत्पादनामध्ये शंभर टक्के वाढ झालेली आपल्याला दिसून येईल, ज्याच्यामुळे आपल्या भुईमुग पिकाला सर्व अन्नद्रव्ये मिळतील. सूक्ष्म आणि दुय्यम अन्नद्रव्ये आणि एन पी के असे तिन्ही अन्नद्रव्ये गेल्यामुळं आपल्या भुईमुग पिकाचे चांगल्या प्रकारे वाढ होईल आणि उत्पादनात वाढ होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आपल्याला पाणी व्यवस्थापन जर करा बघायचं झालं तर पाणी व्यवस्थापनामध्ये आपल्याला पेरणी झाल्यानंतर चार ते पाच दिवसानं एक स्प्रिंकलरची शिफ्ट द्यायची आहे, पाणी द्यायचे आहे, ज्याच्यामुळं आपले टायर खालचे बियाणे किंवा काही न निघलेले बियाणे सर्व बियाणे एक समान निघून येतील, निघून ये येईल. यासाठी आपल्याला चार ते पाच पेरणी पेरणी झाल्यानंतर चार ते पाच दिवसांनी त्याच्यावर आपल्याला पेरणी पाणी व्यवस्थापन द्यायचे आहे, म्हणजे पाणी द्यायचे आहे स्प्रिंकलरच्या सहाय्याने. तसेच पाणी देताना आपल्याला पंचेचाळीस ते पन्नास ते पंचावन्न दिवसानं जेव्हा फुले आणि आऱ्या लागतात त्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा ताण पडू द्यायचा नाही आणि नंतर ज्यावेळेस शेंगा भरणी चालू असते त्यावेळेसही पाण्याचा जास्त ताण पडू द्यायचा नाही. तर शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याला जर बघितलं तर तण नियंत्रण, तण नियंत्रणामध्ये आपल्याला सुरुवातीला आपण प्रिव्हेंटिव्हमध्येही तणनाशक मारू शकतो, जसे की स्ट्रॉंग आर्म हे आपण मारू शकतो. पण प्रिव्हेंटिव्ह तणनाशक न मारता आपण उगवणी झाल्यानंतर वीस ते बावीस दिवसांनी आपल्याला तण नियंत्रण करायचे आहे. तर तण नियंत्रणामध्ये आपण त्याला तणनाशक हे फवारणी करू शकतो. तर त्याच्यामध्ये इमेजाथापर दहा टक्के जे की गोल पानासाठी चांगल्या प्रकारे काम करतं ते घ्यायचं आहे, किंवा गोल पाणी आणि गवतवर्गीय आणि गोल गोलवर्गीय या दोन्ही तण तणांसाठी आपल्याला एक सिजेंटा कंपनीचे फ्युजिप्लेक्स हेही चांगले काम करते, किंवा यू पी एल कंपनीचे आयरिस हेही चांगल्या प्रकारे त भुईमुग पिकावर तण नियंत्रणासाठी आपण त्याचे रिझल्टही बघितलेले आहेत, चांगल्या प्रकारे काम करतं. हे आपण या तिन्हीपैकी कुठलंही एक तणनाशक घेऊन त्याच्यावर आपण तण नियंत्रण करायचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, यानंतर जर बघितलं आपण तर कीड नियंत्रण, कीड नियंत्रणामध्ये आपल्याला वीस ते पंचवीस दिवस झाल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. तर आपण कीड नियंत्रणामध्ये आपण आपल्या भुईमुग पिकाच्या तीन स्टेपमध्ये आपण त्याला डिव्हाइड करायचं आहे. पहिली अवस्था स्टेप ही वाढीच्या अवस्थामध्ये वाढीची अवस्था, दुसरी स्टेप ही आपल्याला वाढ ते फुले लागणे, आऱ्या लागणे, आणि तिसरी अवस्था ही अंडे आणि शेंग भरणीची अवस्था. अशा तीन अवस्थेमध्ये आपल्याला कमीत कमी आपल्या भुईमुग पिकाला तीन फवारण्या करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने पहिल्या अवस्थेमध्ये आपल्याला वाढीसाठी आपल्या भुईमुग पिकावर पंचवीस ते तीस दिवसानंतर ही आपल्या भुईमुग पिकावर पाणी खाणाऱ्या अळी तसेच रसशोषक किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आढळतो. त्यासाठी आपल्याला आशिटामाप्राईड प्रतिपंप दहा ते पंधरा ग्राम पंधरा लिटरच्या पंपासाठी घ्यायचे आहे, ज्याच्यामुळे आपल्या भुईमुग पिकावर रसशोषक किडी जसे की हिरवे तुडतुडे, पांढरी माशी याचा आपल्याला नियंत्रण मिळत आहे. तसेच पाणी खाणाऱ्या अळीसाठी आपल्याला क्लोरोफायरिफॉस प्रतिपंप वीस पर्सेंटवालं पन्नास एम एल हे घ्यायचं आहे, किंवा क्युनॉलफॉस हे आपण प्रतिपंप चाळीस मिली आपण घेऊन पाणी खाणाऱ्या अळीसाठी त्या नियंत्रणासाठी आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे सुरुवातीला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात असल्यामुळे आपल्याला साफ पावडर किंवा कार्बोडायझिन प्लस मॅन्कोजेबचं कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक आपण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्रतिपंप हे तीस ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच त्यानंतर भुईमुग पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी, फुटवे निघण्यासाठी आपल्याला ॲमिनो ॲसिड प्लस मायक्रोनचं कॉम्बिनेशन असलेलं Aries ॲग्रोचं ॲग्रिपो प्रतिपंप चाळीस ग्राम, सोबतच सीवीड एक्स्ट्रा प्लस मायक्रोटन असलेलं जे की ज आपल्या भुईमुग पिकाला जास्तीत जास्त रूट सुटेल, ग्रीननेसपणा वाढ होईल, चांगल्या प्रकारे फुटवे निघतील आणि उन्हाचा ट्रेस होणार नाही. त्यासाठी आपल्याला मरिनो प्रतिपंप पन्नास एम एल आणि ॲग्रिपो प्रतिपंप चाळीस तीस ते चाळीस ग्राम हे सोबत घ्यायचे आहे. त्याच्यामुळे आपल्या भुईमुग पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, पन्नास पंचावन्न ते साठ दिवसाच्या पिरियडमध्ये आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे, जिच्या दुसऱ्या फवारणीमध्ये शाखीय वाढ तसेच जास्तीत जास्त फुले लागण्यासाठी आणि जास्तीत जास्त आपल्याला भुईमुग पिकाला आऱ्या सुटण्यासाठी फवारणी घ्यायची आहे. तर भुईमुग शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला कीड नियंत्रणही करणं गरजेचं आहे. तर तिच्यामध्ये कीड नियंत्रण आणि बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळतो. त्यासाठी आपल्याला एक सकिंग पेस्टसाठी म्हणजे रसशोषक किडीसाठी जे की आपण की ज्याच्या थायमोथाझम प्लस लॅमडासायरोथिन या दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं मार्केटला आलिका किंवा दुसऱ्या चांगल्या कंपनीचं आपण घेऊ शकतो, ज्याच्यामुळे आपल्या एकाच कीटकनाशकामुळे आपल्याला डबल नियंत्रण मिळवता येईल. एकतर रसशोषक किडीवरही नियंत्रण मिळवता येईल आणि पाणी खाणाऱ्या अळीवरही आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येईल. त्यासाठी प्रतिपंप पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा मिली आपल्याला हे कीटकनाशक घ्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या अवस्थेमध्ये आपल्या पिकावर तांबेरा रोगाचा, अल्टरनेरिया करप्या या रोगाचा प्रादुर्भाव बऱ्याच प्रमाणात जाणून येतो. त्यासाठी आपल्याला तिच्यामध्ये काही प्रमाणात मररोगही आढळतो. त्यासाठी आपल्याला तिच्यामध्ये थायफोनेट मिथाईल सत्तर टक्केवालं बुरशीनाशक जे की मार्केटला रोको आणि बऱ्याच कंपन्याचं अलग अलग नावाने येतं, ते बुरशीनाशक आपल्याला प्रतिपंप तीस ग्राम घ्यायचं आहे. किंवा Aries ॲग्रोचं केफोनिक पोटॅशियम सॉल्ट ऑफ पॉलिमरायझ फॉस्फरस अठ्ठ्याण्णव टक्के असलेलं हे केफोनिक नावानं प्रोडक्ट प्रतिपंप चाळीस ते पंचेचाळीस ग्राम आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. या बुरशीनाशकामुळं आपल्याला जमिनीतून येणारे पिजियम, फोथियम, पायठोथारा या अशा बऱ्याच प्रकारच्या बुरशीवर नियंत्रण मिळवता येईल व वरच्या अल्टरनेरिया करप्यासाठी आपल्याला नियंत्रण मिळतं. त्यासाठी आपल्याला दोन्हीपैकी एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यानंतर जास्तीत जास्त आपल्या भुईमुग पिकाला आऱ्या सुटण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये हायड्रोलाइज प्रोटीन प्लस ॲमिनो ॲसिडचं कॉम्बिनेशन असलेलं Aries ॲग्रोचं हायड्रिपो तसेच अकरा बावन्न झिरो हे विद्राव्य खत त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. तर अक हायड्रिपो हे प्रतिपंप पन्नास मिली व अकरा बावन्न झिरो एच डी यानी की हाय इंटेन्सिटीमध्ये, कारण आपण जे रेग्युलर खत घेतो बारा एकसष्ट झिरो त्याच्या बदल्यात आपल्याला अकरा बावन्न झिरो हे खत घ्यायचं आहे. या खतामुळं आपल्या भुईमुग पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुले आऱ्या निघतील आणि त्याचं प्रमाणही खूप कमी असतं. याचं प्रमाण प्रतिपंप वीस ते तीस ग्राम आपण घ्यायचं आहे, जे की नॉर्मली एन पी केचं आपण प्रमाण ऐंशी ते शंभर ग्राम घेतो, त्याच्या बदल्यात आपल्याला याचं वीस ते तीस ग्राम प्रतिपंप प्रमाण घेऊन फवारणी करायची आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या फवारणीचं व्यवस्थापन करू शकतो. तसेच यानंतर ऐंशी ते नव्वद दिवसाच्या पिरियडमध्ये आपल्याला जे की अंडे आणि सोला भरणी शेंग पोसण्याची अवस्था चालू होते, या अवस्थेमध्ये आपल्याला तिसरी फवारणी करणे महत्त्वाचे आहे. तर तिसऱ्या फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला आळीनाशक हे चांगलं घ्यायचं आहे, कारण या स्टेजमध्ये आळी जर मोठ्या प्रमाणात असली, ठोकर आळी असली तर आपल्याला च चांगले कीटकनाशक घ्यायचं आहे. आणि याच अवस्थेमध्ये आपल्या भुईमुग पिकावर खालून खोडकूज आणि पांढऱ्या बुरशीचा प्रादुर्भाव, पी पुजियम फिथियम या मुळाद्वारे येणाऱ्या बुरशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळतो. आणि या अवस्थेमध्ये आपल्या भुईमुग पिकाची मी आता सध्याही बघतोय बऱ्याच प्रमाणात मर होताना आपल्याला दिसत आहे. कारण मी आता सध्या दोन तीन प्लॉट बघितले तर बऱ्याच प्रमाणात त्या प्लॉटवरती मर रोग आपल्याला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला फवारणी करताना पहिले एक कीटकनाशक, चांगले कीटकनाशक घ्यायचे आहे, ज्याच्यामध्ये आपण बी एस एफ कंपनीचं बोनस हेही घेऊ शकतो किंवा ॲम्प्लिगो किंवा एव्हिसेंट किंवा बॅराझाईट अशा किंवा भारत कंपनीचं बिल्टोरा अशा बऱ्याच चांगल्या कीटकनाशकाचा आपण आपल्या फवारणीमध्ये वापर करावा. तसेच बुरशीचा जन्य रोगाचा प्रादुर्भाव या अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात शंभर टक्के आपल्या भुईमुग पिकावर आढळतो. त्यासाठी आपल्याला त्याच्यावर कॉम्बिनेशनमध्ये बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. तिच्यामध्ये आपल्याला Aries ॲग्रोचं केफोनिक हेही खालून येणाऱ्या बुरशीसाठी आणि रोको तीस ग्रॅम आणि केफोनिक तीस ते चाळीस ग्रॅम असं दोन्हीचं संयुक्त कॉम्बिनेशन किंवा एलियट तीस ग्रॅम प्रतिपंप घेऊन सो आपल्याला फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे आपण आपल्या भुईमुग पिकावर येणारा खालून जो रोग आहे त्याच्यावर बऱ्याच प्रमाणात नियंत्रण मिळवू शकतो. कारण मी याच्या आधी तिसऱ्या फवारणीचा व्हिडिओ टाकलेला आहे आणि तिच्यावर आपण फवारणी दिलेली आहे आणि या फवारणीमुळे आपल्याला बऱ्याच प्रमाणात फरक पडलेला आहे. तर तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला अंडे आणि शेंगा ह्या पोचताना दिसत आहे. तर या अवस्थेमध्ये आपल्याला नव्वद दिवसा ऐंशी ते नव्वद दिवसाच्या पिरियडमध्ये आपल्याला याच्यामध्ये पोटॅश प्लस बोरॉनचं कॉम्बिनेशन असलेलं Aries ॲग्रोचं पोटॅबोर हे प्रतिपंप पन्नास ग्राम घेऊन पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला फवारणी करायची आहे. तर याच्यामुळे आपल्या भै याच्यामुळे आपल्या भुईमुग पिकामध्ये जे येणारा बारीक रोग खुळखुळा शेंग अशी खुळखुळ असते ती खुळखुळ वाजणार नाही, तिचा सोला जो तो पूर्णपणे शंभर टक्के भरल, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढेल. यासाठी आपल्याला पोटॅबोर हे पोटॅश प्लस बोरॉन जो कॉम्बिनेशन असलेलं मायक्रो एन पी के खत हे micron plus N P K combination असलेलं खत आपल्याला फवारणीमध्ये प्रतिपंप पन्नास ग्राम घेऊन फवारणी करायची आहे. याच्यामुळे आपले लवकरात अंड्याचे शेंग तयार होईल आणि शेंगमध्ये आपला बारीक शेंगदाणा राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं भुईमुग पिकाचं संपूर्ण आपण व्यवस्थापन, लागवड ते फवारणी कहाणीपर्यंत आपण या व्हिडिओमध्ये व्यवस्थापन सांगितलेलं आहे. तसेच प्रत्येक फवारणीचा व्हिडिओ आपण आपल्या भुईमुग पिका व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आपण अपलोड केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी कृषी सेवा समर्पण यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपा करून आपल्या शेतीविषयक माहितीसाठी आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक प्रत्येक माहितीचा व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळत राहील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.